ऐका की, मला ना तुम्हाला सगळ्यांना काहीतरी सांगायचं आहे. माझं लहानपण, जेव्हा लहान होते तेव्हा आईच्या खुशीत खूप रमायची. नंतर नंतर हळूहळू हीच खुशी माझी आजीकडे कधी वळाली कळलंच नाही. लहान होते, पण लहान असताना ना मला मातीत खेळायला खूप आवडायचं. आज पण ना मला मातीत खेळायला खूप आवडतं. झाडं, पानं, फुलं आणि ती मातीची माझी खेळणी, चिखलाने जी मी बनवलेली असायची, त्यामध्ये रमायची मी. सोबतीला माझी एक सुरका नावाची मैत्रीण होती, तिला लाडाने आम्ही सुरकी म्हणायचो. तिचा आणि माझा तो संसार काय तो भांड्याचा. लहानपणी मला भांडी कोंडी खूप आवडायची, मला आज पण आवडतात, पण कधी कधी आता ह्याच भांड्याकुंडांचा कंटाळा येतो. पण लहानपणी मातीत खेळलेल्या त्या भांड्याकुंड्यांची सर माझ्या आज ह्या भांड्याकुंड्यांना नाही आहे बरं का. ऐका, मला अजून पण सांगायचं आहे, तो माझा छोटासा इवलूसा संसार भातुकलीचा. मातीची भांडी असायची आणि आम्ही पिंपळाच्या पानाच्या गोलगोल चपात्या पण करायचो. त्यात बरीच झाडं ओळखीचीच असायची, कारण माझे बाबा झाडांच्या निसर्गांच्या बाबतीत खूप जवळ असायचे, त्यांचा खूप अभ्यास होता. त्यामुळं बोलत बोलत ते आम्हाला बऱ्याच झाडांची माहिती सांगायचे. मग काय, कोणतं झाड विषारी, कोणतं झाड विषारी नाही आहे. मुळात खरं तर निसर्गामध्ये कोणतंच झाड विषारी नाही आहे, जे ते ज्याच्या त्याच्या परीने सुंदरच आहे. मग काय, अशा प्रकारे आमचा सुरू व्हायचा तो खेळ आणि ती माझी इवलूशी भातुकली. खरं तर चिखलाची भाकरी करायला मी खूप लहान वयातच शिकले बरं का, पण खरी भाकरी वळता वळता मात्र बरीच वर्षे गेली. असं काय ते माझं बालपण. ढगात पण मला छान छान आकार दिसायचे, वेगवेगळी चित्र दिसायची बरं का मला ढगामध्ये. एकटक त्या ढगांकडे मी बघत बसायची. आणि आमच्या घराच्या शेजारी पडका वाडा होता, म्हणजे तसा तो आमचाच होता पूर्वजांचा, पण त्या वाड्यामध्ये ना, त्या वाड्याच्या तटबंदीच्या मध्ये मी जाऊन बसायचे. वाड्याच्या पडलेल्या खिडक्यामध्ये बऱ्याच चिमण्यांची घरटी असायची. त्या घरट्यांचा दिनचर्या मी बघत बसायचे. चिमण्या, ज्याला आज आपण हाऊस स्पॅरो असं म्हणतो, त्या पण आता नाहीशाच झाल्यात म्हणा या शहरी जीवनामध्ये.
पण त्या चिमण्यांची आठवण मला आज पण येते. बऱ्याचदा तर असं झालं आहे, त्या चिमण्यांपायी मी बरेच माझे गुडघे पण फोडून घेतलेत, कारण त्या पडक्या वाड्यात भिंतीच्या कडेला मी जाऊन बसणारी आणि त्यांना बघणारी. बऱ्याच वेळा आईकडून मार पण खाल्ला त्यासाठी. आई म्हणायची, अगं त्या पडक्या वाड्यात जाऊन बसू नकोस, भिताड भिताड पडल अंगावर. पण मी तेवढ्यापुरतं तिला हो म्हणायचे आणि शनिवार रविवारी सुट्टीच्या दिवशी तर आवर्जून त्या वाड्यात जाऊन बसायची. कधी रानावनात गेले की तिकडं बागडणारी फुलपाखरं, त्या फुलपाखरांच्या मागे मी नुसती धावायचे, नुसती धावायचे. गवतात कदाचित मला घाबरून 2-3 साप जीव मुठीत धरून पळत असावेत, पण मी पळायचे त्या फुलपाखरांच्या मागे. आज पण शहरामध्ये ही सगळी फुलपाखरं मी खूप मिस करते बरं का. अगदी कधी तरच दिसतात. अशी ती गावाकडं लहानाची मोठी झालेली मुलगी जेव्हा शहरात आली लग्न करून, तेव्हा या सगळ्या गोष्टी ती खूप मिस करू लागली. म्हणजे ती आज पण करते. मुळात लहानपणापासूनच कलाकार होतीच. हां, फार मोठी कलाकार नसेल, पण तिला झाडांच्या खोडामध्ये चित्र दिसायची, ढगांमध्ये चित्र दिसायची. एवढंच काय, पावसाळ्यात पडणाऱ्या डबक्यामध्ये सुद्धा तिला चित्र दिसायची बरं का. मग ती रमायची तिच्या चित्रांमध्ये. फार काही हिचे मित्रमैत्रिणी नसायचे लहानपणी. शाळेमध्ये पण जेमतेमच असायचे. शाळेमध्ये पण हिचा ना खेळ वेगळाच रमायचा, राजा राणीचा. शाळेच्या आवारात एक झाड असायचं, एक लिंबाचं झाड होतं आणि एक गुलमोहराचं झाड होतं. पण ह्या गुलमोहराच्या झाडाखाली ह्या वेड्या म्हणजे माझा ह्या वेडाबाईचा एक राज्य असायचं, ज्याच्यात ती राजा असायची. खरंच आपलं लहानपण किती वेगळं असतं ना. कधी कधी असं वाटतं की असायला पाहिजे होती एक टाईम मशीन आणि जायला पाहिजे आपण मागे. पण हळूहळू मोठी होत गेले आणि बालपण सरत गेलं. पण चित्राची आवड मात्र कायम होती. आज पण मला मातीत खेळायला खूप आवडतं बरं का. झाडं लावायला आवडतात. घरात सगळेच झाड वेडे असल्यामुळं तो वारसा मला माझ्या आई, आजी, आईला तशी थोडी झाडांची आवड कमीच आहे, पण माझे बाबा, माझे आजोबा आणि माझी आजी यांच्याकडून मात्र मला झाडांची आवड खूप आली. आज पण मी ती जोपासते. शहरात आज नाही आहे माझ्याकडं फार मोठं अंगण, पण माझ्या छोट्याशा गॅलरीमध्ये माझं एक छोटीशी गार्डन आहे, जिला मी पाहते सकाळी उठल्यानंतर. असं काय ते माझं जीवन.
मला असं वाटतंय की माझं ह्या जे पण मी आता तुम्हाला काही सांगितलं तुम्हाला कदाचित आवडलं असेल, पण एक ती छोटीशी मुलगी आज मला आठवली लहानपणीची माझ्यातली, जी माझ्यात आज पण आहे. हां, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आज पण जे मिस करते ते म्हणजे माझं बालपण, तो मातीत रमणारा माझा खेळ, माझं गाव, हे मी आज पण मिस करते.